प्रथमं शैलपुत्री च द्वितीयं ब्रह्मचारिणीं तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकं पञ्चमं स्कन्धमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रेति महागौरी पि नवमं सिद्धिदात्री नवदुर्गा प्रतीर्थिय उक्तानि जानी नामा ब्रमण्येवात्मना ओ धरणी ये उन विसावले देवादिकांचे संकट जाय गहरुनी तुझ्याच कृपे मुळे नद झंकार तू सारा संसार तू नद झंकार तू सारा संसार तू तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे तू तपस्विनी आई जगदंबे तू ओजस्विनी आई जगदंबे तेज तेजस्विनी आई जगदंबे जगदंबे आई जगदंबे आशेच अंकुर दे आई जगदंबे आई जगदंबे तुझी छाया निरंतर दे आई जगदंबे तू महेश्वरी आई जगदंबे तू परमेश्वरी आई जगदंबे दुर्ग दुर्गेश्वरी आई जगदंबे घट घालू किती वट पाहू की ची हो उनये कणाकणात तू मना मनात तू जिवा शिवात तू आंबे धावा ऐकून भक्ताचा आई हा केला धावू नये ओढ साठली डोळ्यात मन भेटीला आतुर हे तुला पाहू किती गुण गाऊ किती तुला पाहू किती गुण गाऊ किती तुझ्या पायाशी शिया दे आई जगदंबे तू तपस्विनी आई जगदंबे तू ओजस्विनी आई जगदंबे तू तेजस्विनी आई जगदंबे आई जगदंबे आई जगदंबे मायेची मखमल दे आई जगदंबे आई जगदंबे दयेची दरवळ दे आई जगदंबे तू महेश्वरी आई जगदंबे तू परमेश्वरी आई जगदंबे दुर्गेश्वरी आई जगदंबे पपवण वाकरी आग नजरेतली महाकालीचे रूप निळे दिव्य रूपे तुझी दंगदाही दिशा तुझ्या क्रोधाने दैत्य जळे देह होऊन गुल्लाल तुझ्या दारात सांडू दे साऱ्या जन्माची पुण्याई तुझ्या पायाशी मांडू दे कधी अंगार तू कधी शृंगार तू कधी अंगार तू कधी शृंगार तू तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे तू महेश्वरी आई जगदंबे तू परमेश्वरी आई जगदंबे दुर्ग दुर्गेश्वरी आई जगदंबे आई जगदंबे तू महेश्वरी आई जगदंबे तू परमेश्वरी आई जगदंबे दुर्ग दुर्गेश्वरी आई जगदंबे अय गिरीनंदिनी नंदमे विश्वविनोदि नंदिनु ते गिरीवरविंध्य शिरोदिनी वासिनी विष्णुविलासिनी भगवती हे शिती कुटुंबिनी भूरि कुटुंबिनी भूरि कृते जय जय शे महिषासुरमर्दिनी रम्य कपूरदिनी शैलसुते आय जगदंबे आई जगदंबे आई जगदंबे